प्रत्येक विद्यार्थ्यांनी स्पर्धेत सहभागी व्हावे तरच तो स्पर्धक होऊ शकतो. प्रवीण रांजवन. परभणी जिल्ह्यातील जिंतूर तालुक्यातील बोरी येथे जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक कन्या शाळा येथे स्पर्धेचे उद्घाटन समारंभ ठेवण्यात आला. यावेळी जिल्हा परिषद प्रशालेचे मुख्याध्यापक प्रवीण रांजवण हे सर हे अध्यक्ष म्हणून होते, तर प्रमुख पाहुणे केंद्र प्रमुख अन्सारी अतिक सर हे होते. या स्पर्धेचे उद्घाटन मशाल पेटवून करण्यात आले. यावेळी अध्यक्षीय समारोपात बोलताना प्रत्येक विद्यार्थ्यांनी स्पर्धेमध्ये सहभागी झालेच पाहिजे, तरच तो स्पर्धक होऊ शकतो आणि विजयी देखील होऊ शकतो. या कार्यक्रमाचे आयोजन केंद्रीय प्राथमिक कन्या शाळेच्या वतीने करण्यात आले होते. या कार्यक्रमास लांडगे sir, Dayma sir, Milind Mate sir, Bansode sir, Ulemale madam, Awhad madam, Abhimanyu Rathod यांनी सहकार्य केले. तर या स्पर्धेसाठी पंच म्हणून क्रीडा विभाग प्रमुख भिवाजी सोने सर, दाभाडे सर, दत्ता शिंपले सर यांनी काम पाहिले. या स्पर्धेसाठी शाळेतील शिक्षक व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Dhumakul Maharashtra News साठी परभणीवरून प्रतिनिधी संतोष तायडे, परभणी.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.